जर तुम्ही घरकुल योजनेचा अर्ज करणार असाल किंवा भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. एक अशी चूक आहे जी अनेक जण नकळतपणे करतात आणि त्यामुळे त्यांचा अर्ज प्रक्रियेत अडकून पडतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ती मोठी आणि सामान्य चूक कोणती आहे. इतकंच नाही तर ती चूक कशी ओळखायची, ती कशी सुधारायची आणि तुमचा अर्ज पहिल्याच प्रयत्नात मंजूर होण्यासाठी काय करायचं याची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एका छोट्या माहितीमुळे तुमचं हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. मित्रांनो, जरा विचार करा, तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज करायचा ठरवता, ग्रामपंचायत, पंचायत समितीमध्ये किंवा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी चकरा मारता. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जागेचा सातबारा अशी कितीतरी कागदपत्र मेहनतीने गोळा करता. अर्ज भरून तुम्ही वाट पाहू लागता. महिने जातात, वर्ष जातं, पण यात काय नाव दिसत नाही. तुम्ही चौकशी करता पण नेमकं उत्तर मिळत नाही. हप्ता कधी येणार याची काहीच बातमी नसते. याचं कारण काय असू शकतं? आपल्याला अनेकदा वाटतं की कागदपत्रामध्ये काहीतरी कमी असेल किंवा उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असेल. हो, ती सुद्धा कारण असू शकतात, पण सगळ्या पलीकडे एक अशी तांत्रिक चूक आहे ज्याकडे सहसा कोणाचंच लक्ष जात नाही आणि ही चूक तुमच्या आणि तुमच्या हक्काच्या घरामध्ये एक मोठी अडचण बनून उभी राहते. आमच्या अनुभवातून असं लक्षात आलं आहे की घरकुल योजनेची जे अर्ज पेमेंटच्या टप्प्यावर अयशस्वी ठरतात त्यामागे अनेकदा हेच एक कारण असतं. ही एक अशी चूक आहे जी अर्जदाराला कळतही नाही आणि त्यामुळे सरकारी प्रणालीतून अनुदानाचे पैसे परत जातात. तुमची सगळी मेहनत, तुमचा वेळ आणि तुमच्या आशा या एका चुकीमुळे धोक्यात येऊ शकतात. चला, आता तुमचं जास्त वेळ न घेता मी तुम्हाला ती सर्वात मोठी चूक कोणती आहे ती सांगतो. ती चूक आहे तुमच्या बँक खात्याचं आधार कार्डसोबत योग्य प्रकारे लिंक नसणं, म्हणजेच N P C I mapping न होणे. आता तुम्ही म्हणाल, अहो माझा आधार कार्ड तर बँक खात्यात लिंक आहे, पासबुकवर छापून पण आलं आहे, इथेच तर खरी गफलत आहे. मित्रांनो, फक्त बँकेत आधार कार्डची झेरॉक्स देणे म्हणजे आधार लिंक झालं असं होत नाही. सरकारी अनुदान डी बी टी मिळवण्यासाठी तुमचं बँक खातंही आधाराशी सीड केलेले असणे गरजेचे आहे. मित्रांनो, आज आपण पाहिलं की बँक खात्यात N P C I mapping न होणे एक छोटीशी वाटणारी गोष्ट तुमच्या घरकुल योजनेच्या प्रक्रियेत कसा मोठा अडथळा आणू शकते. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. अर्ज भरण्यास भरण्याआधी फक्त दहा मिनटं वेळ काढून सांगितल्याप्रमाणे तुमचं बँक खातं नक्की तपासा. एक छोटीशी तपासणी तुमच्या भविष्यातील धावपळ, चिंता आणि निराशा वाचवू शकते. लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि थोडीशी काळजी तुम्हाला तुमच्या हक्काच्या घराच्या एका पाऊल जवळ घेऊन जाईल.
ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आपल्या आजूबाजूला अनेक गरजू लोक आहेत, त्यांना घरकुल योजनेची गरज आहे, पण योग्य माहिती नसल्यामुळे त्यांचा अर्ज अडकून पडतो. माझी तुम्हाला एक विनंती आहे, हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या प्रत्येकापर्यंत, तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुप आणि फेसबुकवर नक्की शेअर करा. तुमच्या एका शेअरमध्ये एका गरजू कुटुंबाची मदत होईल. त्यामुळे त्याचं घराचं स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गात एक मोठा अडथळा दूर होऊ शकतो. आणि हो, तुम्हाला अशाच प्रकारची सरकारी योजना अचूक आणि सोप्या भाषेतील माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.